आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, बाजूबंद बेट मध्ये राऊळ मोठ, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया, पांडुरंगाचे हरिनाम घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. चंद्रभागे तीरी उभा वाळवंटी, उंच भागे तीरी उभा वाळवंटी, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया. चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहूया, जनाबाईचा संसार पाहूया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया. आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, आम्ही वारकरी वीणा खांद्यावरी, एकमुखाने हरिनाम एक मुखाने हरिनाम गाऊया. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, हो चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.